मॉर्निंग मित्रांनो, आणि आपला दिवस दुसरा आजचा. काल आपण पालगड किल्ल्याचा व्हिडिओ केला आहे, ते बघूया. आणि आज आपण ट्राय करतोय रसाळगडला जायचा, रसाळगड किल्ला करायचा आहे. आणि सकाळचे आता नऊ वाजलेत, पाऊस थोडा थोडा चालू झाला आहे. आणि आता आपण इथे पप्पांनी झाडं आणलेत, फुलझाडं आहेत आणि काजूची झाडं आणलेत, ते लावायचेत. ते आता लावणार, नंतर आपण मग रसाळगडला निघणार आहोत. चला लावून घेऊया आपण झाडं. आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा व्हिडिओ, आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओची लिंक सगळ्यात पहिली येत जाईल. आणि चला आपण तुम्हाला दाखवतो इथं कोणकोणती झाडं आहेत आता जी नवीन आलेत. हे बघा, ही चहाची पात आहे गावठी. हे चहा टाकले ते एक नंबर चहा होतो, कोरा चहा. जास्वंदीची फुलं आहे तिकडे, हे सगळे जास्वंदीची झाडं आहेत. काजू हे बघा, हे सगळे जास्वंदीचे आहेत. तिकडे पण आहे जास्वंदी, हे बघा कलम इकडे. आणि हे लास्ट आपण पेरलेलं भाजलेलं साफ केलं तेव्हा हे बघा आले वरती यायला लागलेत. मम्मी याच्यात काय काय आहे
तर काय नाही, आपली करंदी करंदी, चिबूड, चवळी, भेंडी.
लावलेच काय काय? करंदे, चिबूड, चवळी, बरंच काय काय. हा, बाजूला कॉर्नरला आहे मोठा खड्डा मार.
पण ते हे फाटत अडकल असतो.
नाही बाबू आता खड्डा मारतोय, आपल्याला फुलाचं झाड लावायचं आहे.
हे काजूच्या जवळ तो हे काजूच्या जवळ आहे.
कुठला आहे त्या कुठलं झाड आहे तो?
सोनचाफा.
सोनचाफा. हा झाड आणलंय पप्पानी, सोनचाफा. तो आपल्याला लावायचं आहे तिकडे. शेवग्याचं झाड आहे.
अरे काय करतोयस तू?
आणि बघा ही कवळी कवळी पानाची भाजी करायला छान लागते, आणि पण काढूया आपण.
हा गुडू गेला पण हे. हा
झाड लावून झालंय आपलं सोनचाफा.
पाणी नाही घुसून ठेवू कुठली.
लावायचे ते काजूचे आहेत आणि हे आंब्याचे कलम आहेत. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतो, झाडं लावा, झाडं जगवा, त्याच्यामुळे खूप सारा फायदा आहे. झाडं लावा. हे बघा आम्ही तर आणलेले आहेत आणि आम्ही लावतच असतो. हे बघा आपला गावावरनं भाज्या, शेवग्याची भाजी, तेंडली, लिंबू, चहाची पात सगळं घेऊन जायचं आपल्याला. आणि सगळं होममेड आहे सगळं. हे बघा. चला मित्रांनो, आम्ही निघालो खेडला आता रसाळगडवर जाण्यासाठी, पण पावसाचा रूप जबरदस्तच काहीतरी दिसतोय. बघूया किल्ल्यावर जायला मिळते की नाही आपल्याला. आणि आता आपण आहोत धामणी घाटामध्ये. पाऊस खतरनाक सुरू झालाय.
मित्रांनो, हे बघा, पाऊस एवढा जबरदस्त आहे, सगळे वॉटरफॉल जागे झालेत.
आता मी आता खेडला उद्या येतो. हो हो.
दस्तुरीला पोहोचलोय आपण आता.
मध्ये.
इकडे पाऊस कमी आहे. तर आपण आहोत रसाळगड रोडला आणि पालगडातून खेड अठरा किलोमीटर आणि खेडमधून रसाळगड अठरा किलोमीटरच आहे. पण रस्ता खतरनाक आहे इकडचा. हे आंबवली पंधरा भरण्यावरनं टर्न मारायचं आपल्याला आणि आतमध्ये यायचं. तळागाव आहे आणि तळागाव सोडल्याच्या नंतरच आपल्याला लगेच राईट मारायचं आहे. बघा, इकडे दिलेलं आहे किल्ले रसाळगड आणि इकडे आतमध्ये टर्न मारायचं आपल्याला आणि हे इकडे तळागाव आहे. चला, आपण आता जवळ आलो आहे. म्हणजे आत्यासूत राहते, पहिले आत्याच्या घरी जाऊ आपण, नंतर वरती जाणार. हा पूल आता नवीन बांधलाय मोठा, पहिला एकदम छोटा होता ना.
पाणी आहे.
बापरे, खतरनाक बांधलाय एकदम.
नदी आहे इकडे.
हम्म मोठी नदी आहे. देवतार बंदरवाडी प्रवेशद्वार. मासे पकडतोय. ग्रामपंचायत रसाळगड.
तर अशी तरी कमाई नको.
हा मग.
हम्म, त्यांनी केवढी बांधले.
साखर बघ.
हे रसाळगडला पोहोचलोय आपण आता आत्याच्या घरी. हे बघा, आत्याचं घर आहे. आत्याचं घर आमच्या.
हा का ग मित्रांनो, आता आपण निघालोय. चहा वगैरे घेतली आत्ताच येते अगर, आणि आता आपण चाललोय किल्ल्यावरती. चला,
काच बंद करून.
बाहेर पाऊस जबरदस्त चालू झाला. किल्ल्यावर चाललोय आपण. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही बघा. त्याच्यातून किल्ल्यावर चढायचं म्हणजे
गडावर पाणी भरपूर. ते खालच्या वाड्या आहेत ना, प्रत्येक वाडीला.
बघूया, ट्राय करूया आपण. गडाच्या पायथ्याशी तर पोहोचलोय, पण हा नजारा बघा इकडे पूर्ण धुका आहे. आणि आता इथून आपल्याला चालत जायचं आहे. बघूया, ट्राय तर करूया नक्की आपण. पाऊस खतरनाक आहे बघा. ट्रेकिंगला सुरुवात झाली इथून. आता वरती चाललोय गडावरती आपण. नाही बघा, ही कोणती वाडी खाली? चला, किल्ल्यावर चढायला सुरुवात केली आपण आता. पाऊस थोडा थांबला नाही. समोर मेन गेट आहे, प्रवेशद्वार. हे बघा, दिसत नाही धुक्यामुळे. वरती जाता तर दिसेल आपल्याला किल्ले रसाळगड.
होतो होतो क्लिअर होतो बरोबर.
हा.
तुझा क्लिअर होतो.
हम्म.
आमचा फोटो काढ. हात गेले असते फोटो.
हे बघा, प्रवेशद्वार इथून सुरू झालंय, किल्ले रसाळगड. हे बघा, हा पहिला प्रवेशद्वार. कलर वगैरे आता केला का इकडे? अशी किती तीन दरवाजे आहेत ना?
नाही, दोन आहेत, एक पडला.
दोन दरवाजे. पायऱ्यांवरनं पाणी चालू झालं आहे. मित्रांनो, पहिल्या शंभर एक पायऱ्या चढल्याच्या नंतर पहिला प्रवेशद्वार क्रॉस होऊन आल्यावर पहिलं दर्शन होतं आपलं मारुती राहायचं आहे. बघा, ते मारुती राहायचं मंदिर आहे. हे सगळं आपण वरती चढत आलो इथून. तर इथून वरती हा दुसरा प्रवेशद्वार आलाय किल्ल्याचा. हे बघा,
अजून पुढे असेल मला थोडा तो एक असेल तो.
हा दुसरा
वरून बघ खाली जरा दिसतंय का?
ह्या सगळं धोका आहे, काय दिसणार
पर्वताच्या रांगा कसला दिसत इथून
बापरे. हे सगळं पायऱ्यावरती चढून आलो आपण आता.
तुला वाटतंय बघ, तू आलेच नाही एकदा?
मी येऊन गेलोय, ते सगळंच बघितलं मी.
मग तेव्हा बघितलं ना पर्वतांच्या रांगा कसल्या दिसतात.
चला पायऱ्या संपलेत आणि आहेत अजून पुढे. आणि बघा वरती जायचं आपल्याला अजून.
जातोय जातोय धुका ये जाय पण घ्या बहुतेक
हा नजारा बघा खाली, हळूहळू धुकं कमी होत आहे.
काय शकते
मित्रांनो आता आपण पायऱ्या संपलेल्या आहेत आणि आपण गडावरती आलो आहे. पाणी चालू आहे इकडून. हां फायनली आपण किल्ल्यावरती पोहोचलो आहे. हे बघा पहिलीच तोफ आहे इथे.
तो पण ही पण आहे सण वगैरे.
साईडला तलाव आहे छोटा आणि गुरं चरतायत. चला
अरे या आता रोज दोन तीन वेळा चढ, ते बारीक होत.
आणि ही बघा केवढी हवाढवी तोफ आहे इथे. हे बघा
स्टॅम्प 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 म्हणून काय होतं? हे बघ, हे कोण टाकून सांगितलं ना मला इथे. टाका. नाही नाही, अलाउडच नाही तुम्हाला लंगोटी करायला अलाउडच नाही, अलाउड नाही.
मित्रांनो आपण मंदिरावरील किल्ल्यावरील मंदिर आणि हे पुरातन काळातलं मंदिर आहे, शिवाजी महाराजांच्या काळातलं. हे बघा श्री झोलाई वाघजाई देवी रसाळगड.
साईडला साईडला
आणि आपण फायनली किल्ल्यावरती आलो आहे. आणि इकडे गणपती मंदिर. हे बघा तलाव बघा इथं मोठा आहे आणि ह्या तलावातलं पाणी कधीच आटत नाही, वर्षाच्या बारा महिने पाणी असतो. आणि हा मंदिर शिवाजी महाराजांच्या काळातला आहे.
हो साईडला.
मित्रांनो हा इकडे एक तलाव, तलाव बरेच आहेत इकडे आणि पाणी कधी आटत नाही इकडे. बघा हा तिसरा चौथा तलाव दिसला आपल्याला इकडे. गडावरील देवीचं महाराजांची मूर्ती इथे. हे बघा आणि हे बघा, हे साईडला सगळे हे शिवाजी महाराजांच्या काळातले पु- सगळ्या मूर्ती आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळं पुरातन काळातल्या मूर्ती आहेत सगळ्या. त्यातून ह्या किल्ल्यावरती तीन वर्षातून एकदा यात्रा होते, जत्रा असते आणि त्यासाठी खूप गर्दी होते इकडे. आणि हे मंदिर. हे बघा. आणि मित्रांनो, इकडे आणखीन एक तोफ आहे बघा आणि समोर दिसणारा नजारा बघा. हे बघा, हे बघा, खतरनाक. आणि ही तोफ, आपल्या कॅमेरासारखा पाऊस पडतोय त्यामुळे थोडा क्लिअर होता ना. हे बघा, हे बघा, आणि हे खाली रस्ता हा बघा, हा आपण आलो तो रस्ता इकडे. आणि हे बघा पूर्ण जंगल
आणि खाली असं
आणि हा बुरुज. हे बघा चा नजारा बघा किल्ल्यावरचा. आता धुकं पूर्ण कमी झालंय.
अजून कसं उडवत असेल.
हे अजून एक तोफा, इकडे तोफा खूप आहेत किल्ल्यावरती. हे बघा, हे बघा खाली दरी पूर्ण आणि ही पर्वत लाईन. ती गाडी आपली बघा इकडे गाडी उभी आहे बघा. हे बघा, ही गाडी आपली इथे उभी आहे, इथं वरती आलो आपण. हे बघा.
आम्हाला पण घे ना ब्लॉक मध्ये.
हे किल्ला पूर्ण फिरून झाला, आता आपण किल्ला उतरतोय खाली. हे बघा, जाताना तर पूर्ण पाऊस होता, आता पाऊस थांबला इकडे. आपण परतीच्या प्रवासाला लागलोय, खाली उतरतोय आता. एक प्रवेशद्वार गेला तर दुसरा प्रवेशद्वार लागेल आपल्याला. हे बघा, मगाशी आपण बघितलं मारुतीचं मंदिर. आणि हे बघा वरती, मगाशी दिसत नसेल क्लिअर, आता क्लिअर दिसणार तुम्हाला. आमच्या आत्याचा मळा बघा, मिरच्या आणि काय काय आहे, मिरच्या आणि भोपली मिरची,
गवा हे नाही काढली कोबी बी झाली काढून.
कोबी, जबरदस्त.
मला मग हे
हे बघा मिरची काढ, कोबी, कोबी लावलेली इकडे.
तेवढाच घे.
हे बघा कोबीचे कांदे आहेत अजून होत आहेत. हां, आणि नको, हा, कोबी नको, मिरच्या काढायचं काम चालू आहे.
अरे असं तर काय
जमो जमो.
खाली वाकून बघ, खाली अजून दिसत नाही.
मित्रांनो, हे झाड कसलं आहे ओळखा आणि सांगा बघूया. हे झाड आहे तेजपत्ता आणि हेच पानं सुकवतात. हे बघा, मुंबई गोवा हायवे भरण्याचे ते. आणि आपण आता परतीचा प्रवास करत आहोत. भरण्यावरनं आतमध्ये आलो आपण आता. नाही, चप्पल. आणि आज रात्री आपली गाडी आहे.